आणि आपली पण साप बिनविषारी आहे. मोठे मोठे धामण साप येतात कुठून तुमच्याकडे?
आमच्याकडे चौथी का पाचवी.
खूप मोठे भेटतात.
त्या झाडाच्या मध्ये छोटी दोन झाडं.
इथे आहे दादा, मोठा आहे का? अरे हा, खरंच. कुठे जाते? तिथेच आहे का? लय मोठं धामण आहे. साप बघा कुठे लपलाय. लक्ष एकदम मस्त ठेवलंय चारही बाजूनी. साईडला भिंत आहे. या सोसायटीमध्ये नेहमी आम्ही खूप मोठे असे धामण करतो. खूप चिडलेला आहे आणि चांगली मान फुगवतोय, अटॅक करतोय. थोडीशी पळापळ केलेली आहे त्याने आपली, पण साप बिनविषारी आहे. आणि झाडावर पण अशाच पद्धतीने चढतो बघा, उंच उंच झाडांवर खूप इझिली चढतो हा. दमवलं थोडंसं, इथल्या इथंच पळाले पण लय दम लागला. बघा, जागच्या जागेबरोबर झाडाचा आधार घेऊन झाडावर चढला, वरती जाण्याचा प्रयत्न करतोय. खूप मोठा आहे, खूप मोठा. मी थोडासा दम खाते, शांत होते, त्याला पण शांत करते, मग आपण पॅक करूया त्याला. तर तुम्हाला एकदम जवळून बघायला भेटेल बघा, छोटंसं तोंड, बॉडीचा शरीर जे म्हणजे सापाचं शरीर जे आहे ते जाडसर मोठं, पण तोंड मात्र छोटंसं असते सापाचं. आणि आता तिकडे माझ्या शेपटी आहे.
अहो, धामी नाही ती.
धामी नाही झाड.
हा, धामी नाही ती.
एवढे मोठे मोठे धामण साप येतात कुठून तुमच्याकडे?
आमच्याकडे चौथी का पाचवी.
खूप मोठे भेटतात.
ते जोडं होता, त्यांचे पिल्ल झाले, मग ते असेच.
पोचली.
दरवेळी धामणच भेटते, ते पण अशी एकदम मोठी. कुठून तरी.
आता मागच्या वेळेस तुम्ही नव्हते, तुमचं कोणतरी आलं होतं मित्र, त्यांनी एवढी मोठी धामण काढली.
बरोबर बरोबर, मीच पाठवलं त्यांना, मी नव्हते नाही ते. खूप अशी मोठी सोसायटी आहे आमच्या भागातली मित्रांनो. आणि सोसायटीमध्ये धामण साप दरवेळेस येतो. या कुठून जे चेंबर्स वगैरे असतील किंवा शेजारी ओढा नाला गेला असेल तर मग
ते पाठीमागं ना अडचण आहे ना.
नाला आहेच ना, ओढा आहे मागे.
आहे ना नाला ओढा, हा
हा.
नाला पाठीमागं तिकडून येतात मग त्या शिराळाच्या.
त्याच्यामुळेच. आणि छोटे छोटे मुलं खेळतात असे गार्डनमध्ये बाजूला, तर मुलांचं खेळण्याचं सगळे साहित्य इथे खेळतात ते दर संध्याकाळी. आणि मोठा साप म्हणलं की मग पालकांना पण काळजी असते.
साप पळाला ती जोरात, म्हणलं आता गेलं ते इतक्या ते
सोडू का?
अहो, धामी नाही.
थोडंसं शांततेत घ्यावं लागेल कारण चिडलेला आहे आणि चावतो खूप जास्त.
ते धामीला काय करत नाही.
लागला काठी असते.
आणि ती सटकली ना मग तर गेली तिकडे उडी मारून.
झाडावर नाही चढलेला आपण, खालवरती चढलाय.
पहा तुम्ही सगळे लोक इथे बघून तुमच्याकडे
माझ्याकडे बघून मला आव्हान देतोय. हा ये चल खाली ये. बघ, मानेचा आधार घेऊन पूर्ण मला सोड म्हणतोय. असं मान असं पूर्णपणे त्या फांत्रीला मानाने असं धरलंय आणि जोर लावतोय.
साप लागली मला बघा. चावती पण नाही ती. ती चावलं नाही.
जामीन आहे का?
हो.
हेच का आपली मागच्या वेळी मला वाटतं हीच आहे ना? तिथं पकडली, ही पकडली का? ठीक आहे, तसं काय टॉय आहे ना? तसं काय टॉय पकडले त्यांनी.
साप पळाली बघा.
अनुज इकडे, अनुज मागे.
उसका मुंह कहाँ है?
ते काय पुढे?
इतना छोटा मुंह और इतना बड़ा सांप.
इथं सावलीत येऊ, इथं सावलीत पॅक करून टाक.
ते काही खाऊन फुगला की तेवढाच जाडा असतो. हो हो ताई, काही खाऊन फुगला की तेवढाच जाडा असतो हा.
हा हा ना, तोंड छोटं असतं ह्याचं आणि हे शरीर जाड असतं एकदम.
अच्छा अच्छा.
हो.
हे माग
पिशवी आणली.
कर कर आरोही. मामा सोडा, येऊ द्या येऊ द्या, टच कर, काही नाही बरं.
<laughs>
हे काहीच करत नाही.
आरोही तू तू
काटा असतो म्हणतात शेपटीमध्ये, कुठल्याही प्रकारचा काटा नाही. हे बघा समोर बघू शकता, वाढ झपाट्याने होते ना म्हणून. चला.
स्ट्रॉंग गर्ल आहे आरोही, खरंच तू खूप खूप स्ट्रॉंग आहे Aarohi, बघ
हो आरोही, you R स्ट्रॉंग. हा करायचं का पॅक?
जाऊ दे, तिला पाणी विणी प्यायचं असेल काहीतरी.
तुला बनायचं का स्नेक कॅचर? नको का बरं?
ते आमचं गार्डनर चालू होतं गार्डनमध्ये काम, त्याला दिसली ती.
हा का? ते कसं आता आपल्या सोसायटीमधून जास्त जागा नाही ना तिला बाहेर, ही झाडांवरून जाऊ शकते, पण लहान मुलं
किती शांत जाऊन गोल बसला मध्ये.
मागच्या वेळेस त्या तिथं सापडली ती, त्या त्या कोचट्यात त्या.
घाबरतात. काय झालंय आता, त्यांना जागा नाही राहिल्या, सगळीकडे सोसायट्या उभ्या झाल्या, ते कुठे जाणार आता?